आपण पाहताय News18 Lokmat आणि आता सुरुवातीला बातमी सगळ्या राजकीय पक्षांच्या आगामी रणनीतीची आणि पहिली बातमी येते भाजपच्या गोटातून. मुंबई महानगरपालिकेसाठी भारतीय जनता पक्षाने एक नवीन संकल्पना राबवायचं ठरवलं आहे आणि ती आहे मराठी कट्टा. या संकल्पनेला लवकरच म्हणजे येत्या 1 ऑक्टोबरपासून सुरुवात होते. मराठी कट्टाच्या माध्यमातून चेंबूर घाटला विलेज इथे पहिल्यांदाच nitesh rane, सुनील राणे हे या भागातल्या मराठी नागरिकांशी संवाद साधणार आहेत. प्रामुख्यानं शिवसेनेला शह देण्यासाठी एक व्यूहरचना आगामी काळात मुंबई भाजपनं आखली आणि त्याची सुरुवात चेंबूरमधून होणार आहे. पुढच्या वर्षी होणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी खरं तर आत्तापासूनच तयारी सुरू केली आणि त्यातही मराठी मतदारांना आकर्षित करण्यासाठी मुंबई भाजपनं ही एक नवीन संकल्पना समोर आणली आहे, मराठी कट्टा. मराठी मतदारांशी अधिक जवळीक साधण्यासाठी 1 ऑक्टोबरपासून या वेगळ्या अभियानाला सुरुवात होईल. पक्षाचे आमदार nitesh rane आणि सुनील राणे यांच्याकडे या मराठी कट्ट्याची जबाबदारी सोपवण्यात आली असं सूत्रांनी सांगितलं. आणि याबद्दलच अधिक जाणून घेऊयात, प्रणाली कापसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, निवडणुकांची रणनीती राजकीय पक्ष फार आधीपासून ठरत असतात आणि भाजपचा आता मराठी कट्टा.
अगदी खरं आहे. आपण बघितलं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांना आता अवघे काही महिने शिल्लक राहिलेले आहे. फेब्रुवारीमध्ये नवीन वर्षात 2022मध्ये मुंबई महानगरपालिकेची जो कार्यकाळ आहे तो संपतो आहे. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागणं अपेक्षित आहे, परंतु सध्याची परिस्थिती पाहता अजून त्याची घोषणा झालेली नाही. तरी सुद्धा सगळेच राजकीय पक्ष आपापली रणनीती तयार करताना दिसत आहेत. त्यातच भाजपनं आता दोन राणे, nitesh rane आणि सुनील राणे या दोन राणेंना मराठी मतदारांना स्वतःकडे आकर्षित करण्याकरता, भाजपकडे आकर्षित करण्याकरता मराठी कट्टा नावाचा हा कार्यक्रम सुरू केला जाणार आहे. 1 ऑक्टोबरपासून त्याला सुरुवात होणार आहे आणि हे दोन्ही राणे वेगवेगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे जे मराठी भाग आहेत, मराठी बहुल भाग आहेत, या भागांमध्ये मराठी कट्टा नावाचा हा कार्यक्रम राबवणार आहे. त्याच्यामध्ये मराठी माणसांचे प्रश्न, नेमक्या कोणकोणत्या अडचणी मराठी माणसांना जाणवतात, या सगळ्या विषयांवर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर शिवसेना जो सत्ताधारी पक्ष राहिलेला आहे, या सत्ताधारी पक्षानं मराठी माणसाच्या तोंडाला कशा पद्धतीनं पानं पुसली हा सुद्धा प्रकार जो आहे तो यात सांगितला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठी कट्टा हा कार्यक्रम नक्कीच एक चर्चेचा कार्यक्रम होईल. मिलिंद सर, विधान भवन परिसरामध्ये मी आहे आणि आता या ठिकाणी सगळे महत्वाचे नेते जे आहेत ते येताना दिसत आहेत.
आज राज्यसभेच्या उमेदवारी अर्ज भरले जात आहेत आणि त्यासाठी विधिमंडळ परिसरामध्ये सगळे महत्त्वाचे नेते येत आहेत. भाजपच्या वतीनं अर्ज भरला गेला आहे आणि त्यानंतर आता काँग्रेसच्या वतीनं अर्ज भरण्यासाठी सगळे मान्यवर जे आहेत ते या ठिकाणी येताना आपण पाहतो आहोत.
बरोबर, आज रजनी पाटील या काँग्रेसच्याकडून अर्ज भरणार आहेत राज्यसभेसाठी आणि अर्थातच राजकीय पक्षांची धामधूम आता खऱ्या अर्थानं सुरू झाली आहे राज्यसभेच्या निवडणुकांपासून, कारण यापाठोपाठ OBC आरक्षणाचाही विषय आहे आणि बाकीचेही विषय आहेत. पण ही दृश्य आपण एकीकडे दाखवणार आहोत प्रणाली, पण या मराठी कट्ट्याच्या माध्यमातून मराठी भाषिक मतदारांसाठी अधिकाधिक संपर्क साधण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. तर
नक्की खरं आहे, कारण भाजप जर आपण एक पक्ष म्हणून बघितलं तर भाजपकडे उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्याकरता खूप मोठमोठाली नावं आहेत. कृपाशंकर सिंग यांना नुकतंच भाजपनं आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. मुंबईतल्या उत्तर भारतीयांमध्ये त्यांचं एक मोठं नाव, मोठा जनसंपर्क आहे. गुजराती आणि मारवाडी हे तर भाजपचे कायमच प्रभुत्व असलेले भाग राहिलेले आहे किंवा प्रभुत्व असलेला समाज राहिलेला आहे. मग अशा वेळेला केवळ मराठी मतदारांना आकर्षित करण्याकरता भाजपकडे कुठला मराठी, विशेषतः कोकणी माणसाला जो मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं राहतो त्याला आकर्षित करण्याकरता भाजपकडे मराठी चेहरा नव्हता, जो राणेंच्या निमित्तानं आता मिळालेला आहे. मग ते रितेश राणे असो किंवा मग सुनील राणे असो. सुनील राणे हे पक्षामध्ये पूर्वीपासून जरी सक्रिय असले तरी सुद्धा त्यांचा चेहरा हा तेवढा मोठा नव्हता. आता पक्षाला nitesh rane यांचा चेहरा मिळालेला आहे. नारायण राणे मध्यंतरी जो काही प्रकार झाला त्यानंतर नारायण राणे हे नाव खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेलं होतं आणि nitesh rane हे कायमच वेगवेगळ्या मार्गाने चर्चेत असतात. त्यामुळे आता मुंबईतल्या मराठी माणसाला स्वतःकडे आकर्षित करण्याकरता, विशेषतः जो कोकणी भागातला माणूस आहे त्याला आपल्याकडे आकर्षित करण्याकरता nitesh rane आणि सुनील राणे हे दोन राणे आता मुंबई भाजपच्या वतीनं मैदानात उतरवण्यात आलेले आहेत.
बर प्रणाली, आपण पाहिलं तर भाजप आणि शिवसेना यांच्याही पेक्षा खरं तर शिवसेना आणि मनसे यांच्यामध्ये आत्तापर्यंत मराठी मतांसाठी कायमच चढाओढ राहिले यापूर्वीच्या 15 वर्षातल्या निवडणुका पाहिल्या तर. आगामी काळातली राजकीय समीकरणं पाहता का भाजपला असं वाटतंय? कारण गेल्या काही काळातलं मुंबईच्या बाहेर पडणारा मराठी माणूस हा जर का आपण सातत्यानं पाहिला आणि मतदार यादीवर बारकाईनं नजर टाकली तर असं लक्षात येतं की मुंबईतला मतदारांचा मराठी टक्का पण घटतोय. अशा स्थितीमध्ये भाजपला आधी मराठी मतदारांना टार्गेट करावं असं का वाटलं असेल?
मिलिंद, जरा मुंबईतली आपण एकूण परिस्थिती बघितली तर मुंबईमध्ये मराठी माणूस हा साधारणपणे शिवसेनेकडे आणि मनसेकडे मतदान त्यांच्या पदरात मतदान टाकताना आपण बघितलेलं आहे. परंतु याचा अर्थ असा होत नाही की भाजपमध्ये कुणीही मराठी नगरसेवक नाही. भाजपकडे मराठी नगरसेवक सुद्धा मोठ्या संख्येनं आहे आणि मुळात भाजपची राजकीय वाटचालच या पद्धतीनं राहिली आहे की ते कुठलाही असा वर्ग नाही ज्याला ते टार्गेट करत नाही. ज्याच्या कोणाच्या प्रत्येकाच्या मताला अर्थ आहे अशा प्रत्येक माणसाला टार्गेट करणं हा भाजपचा निवडणुकीच्या बाबतीतला स्वभाव राहिलेला आहे. मी जसं म्हणाले की उत्तर भारतीय असतील किंवा गुजराती, मारवाडी हा समाज जो असेल या समाजाला भाजप नेहमीच महत्त्व देत आलेला आहे आणि त्यामुळे भाजपला कुणी गुजराती मारवाड्यांचा पक्ष असं सुद्धा म्हणतं. ही छवी कुठेतरी बदलण्याकरता भाजप हा तितक्याच मोठ्या प्रमाणावर मराठी माणसांचा सुद्धा पक्ष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या मराठी कट्ट्याच्या माध्यमातून होईल. जरी मराठी टक्का मुंबईतून कमी होत असला तरीही तो संपलाय अशातला भाग नाही. त्यामुळं तो जो मतदार आहे त्या प्रत्येक मतदाराला स्वतःकडे म्हणजेच भाजपकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न या मराठी कट्ट्याच्या माध्यमातून होईल.
बर बर हा प्रयत्न. प्रणाली, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि विधान भवनातली राज्यसभेसाठी अर्ज भरण्यासाठी रजनी पाटील आणि बाकीची मंडळी आली की आम्ही पुन्हा एकदा तुझ्याशी संपर्क साधू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.